गोडी अमृताची गोडी, तुझ्या भजनात जीवाचा विसावा, दुखी जीवनात, दुखी जीवनात. सगळ्या केंद्रात फिरलेली सगळी माहिती.
पंकजा ताई.
हां, पण हे आता जातीवाद सुरू झाल्यामुळे अडचणी यायला ना मग.
दादा आता
झालंय तसं, पण आज बोलता येणार ना काहीच.
हं.
4 तारखेला काय आहे ते आपल्याला कळेल 100%.
हं. बरं, तुम्हाला कळत असं नाही, आता तुम्ही सगळे फिरत असतात नेमकं.
मी काय ब्रह्मदेव आहे.
नाही, पण तरी बी तुमचं मन.
नाही नाही, माझं मन असून काय करायचं? तुमचं मन मला कळत नाही ना.
बरं.
माझं मन मला कळेल, पण तुमचं मन मला काय कळेल?
तरी बी तुम्हाला काय वाटतं अंदाजाने समजा?
मी म्हणलो ना की दोन म्हणा म्हणा, 4 मतानं म्हणा किंवा 4,000 2,000 काय व्हायना, पण पंकजा ताई येईल अशी एक आशा आहे.
हं, हं.
हं? आता ह्याचं जरी असलं तरी का सगळे मराठी जरी असले तरी एकूण मराठी किती होते?
हं.
बाकीच्या जाती लवार, सोनार, सुतार, चांभार, कुंभार झालं, साळी, माळी, कुष्टी, रंगारी, गिसाडी, कायकाडी, वासुदेव, महार, मांग ही सगळ्या जाती म्हणजे पूर्ण ह्या ओबीसी यायला ना.
हा, लय मोठे. हे लय जातीत ना दुसऱ्या खरे ना. समजेच इथं. मार मार सगळे आले ना.
हं, हं.
हा, आणि मराठ्याला आहे.
हं? आता हे विरोधी लोक टिकणार नाही टिकणार नाही म्हणून बोबाटा केला. मग ह्यांना ह्या लोकांनी उलट जास्त झालं. पुन्हा या जरांग्याला कान फुकल्यामुळे त्यानं भलतंच हे केलं.
मग आता ते
अमरसिंह पंडित गेवराईतून, लक्ष्मणराव पवार, हे मराठीचेच आहेत ना सगळे.
चांगलं विचार आहे.
हे पूर्ण त्यांनी समजा ही सहकार्य केले.
मग बाणायचा.
पण आता हे रोजच जसं एखादा गोसाई शंख फुकायला सुरूच होतं ह्याचं.
सुरूच होतं याचं, हो.
हं? मग आता त्यात कसं आहे, ही बोट आहे ही सारखीच का?
नाही नाही.
तुमचं आणि माझं मन सारखं आहे का? हं? बरं, ते एका घंट्यात मन बदलतात माणसाचे अशा भानगडीत झालं.
हं.
इकून खालून.